लाडक्या मैनाचं लग्न ठरलं आहे. अनेक कामांची तिच्यामागे धावपळ आहे. हळदी समारंभ आहे. हळद दळायची, हळद कुटायची, लेकीला हळद लावायची, आमंत्रणं द्यायची, एक ना अनेक अशी अनेक कामं तिच्या मागे आहेत. या ओवीमधून ती काय म्हणते ते पाहू. पाणुत्याच्या बायांनो तुम्हा येते काकुलती, बाईची माझ्या येळ हळदीची व्हती. लगीन सराई पिवळी माझी मुठ, बाईच्या माझ्या मुंडावळीला देते गाठ. लगीन सराई जीव माझा घोरामंदी, आता माझी बाई उपवर घरामंदी. लगीन सराई पिवळी झाली माझी चोळी, बाईला माझ्या बांधा चाफ्याची मुंडावळी. चाळीस सुपाऱ्या गेल्या चाळीस गावाला, चोळी पातळाचा खर्च माझ्या बंधवाला आला. वाजरती वाजतात मजा बघ सारा गाव, सांगते तुला गडंगनेराला नेतो माझा भाव. लेकीच्या हळदीचा कार्यक्रम आहे. हळद कुटणे, दळणे यामुळे तिच्या अंगाला हळदीचाच पिवळेपणा आला आहे. नवरीला हळद लावताना चाफ्याची मुंडावळी ती आपल्या लेकीला बांधत आहे. आपल्या लाडक्या मैनेचं रूप ती अगदी मन भरून न्याहाळत आहे. आजवर घरात उपवर मुलगी असल्याने तिच्या जीवाला सतत काळजी होती, पण आज ती निश्चिंत आहे. लग्नाचे आमंत्रण गावोगावी गेले आहेत. एवढे नातेवाईक आहेत. त्याचबरोबर भावाने लेकीच्या लग्नात तिला चोळी पातळाचा मानाचा आहेर अगदी वाजत गाजत मांडवात आणला आहे. हा माहेरचा मोठेपणा एवढी घाई असूनसुद्धा ती मोठ्या कौतुकाने सांगते आहे. लेकीच्या लग्नात अनेक जबाबदाऱ्या पार पाडणारी, धावपळ करणारी वरमाई या जात्यावरच्या ओवीमधून आपल्यासमोर उभी राहते.